Sudhakar Budguzar यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. पक्षविरोधी कृतीमुळे Budguzar यांच्यावर ही कारवाई झालेली आहे. बडगुजरांनी जाहीररित्या नाराजी बोलून दाखवलेली होती आणि त्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पत्रकार परिषद पार पडलेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये देखील त्यांनी बडगुजरांवर अनेक आरोप केलेले होते, टीका केलेली होती आणि आताची सर्वात मोठी बातमी, Sudhakar Budguzar यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. Nashik जिल्ह्यातील नियुक्त्यांसंदर्भात Budguzar यांनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि नुकतंच त्यांनी फडणवीसांची देखील भेट घेतलेली होती आणि यावरून Sudhakar Budguzar यांची नाराजी समोर आलेली होती. त्यांनी स्वतः समोर येऊन देखील आपली नाराजी व्यक्त केलेली होती आणि हीच नाराजी उघडपणे व्यक्त केल्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई केलेली आहे. पक्षविरोधी कृतीमुळे Budguzar यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यामुळे Nashik जिल्ह्यातील आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये हालचालींना वेग आलेला आहे. Sudhakar Budguzar हे महत्त्वाचे नेते मानले जायचे आणि त्यांचीच आता पक्षामधून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. खरं तर याआधी Sudhakar Budguzar यांच्यावर अनेक आरोप करण्यात आलेले होते, महायुती सरकारकडून त्यांच्यावर आरोप झालेले होते. मात्र काल जेव्हा त्यांनी फडणवीसांची भेट घेतली त्या भेटीनंतर देखील अनेक आरोप केले गेले. ज्या बडगुजरांवर आरोप केले गेले त्याच बडगुजरांची आता भेट घेतली जाते असा आरोप देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलेला होता. काही वेळापूर्वीच पत्रकार परिषद घेत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली होती. याआधी Budguzar यांना नियुक्त्या चुकीच्या वाटल्या नाहीत, मात्र 3 महिने झाल्यानंतर आता त्यांना ह्या नियुक्त्या चुकीच्या वाटतायत असा आरोप देखील करण्यात आलेला होता. मात्र ह्या सगळ्या नियुक्त्या uddhav thackeray करतात आणि त्यांच्यामध्ये या निर्णयामध्ये कुणीही हस्तक्षेप करत नाही. त्यामुळे बडगुजरांना आत्ताच या नियुक्त्या चुकीच्या का वाटल्या आणि त्यांनी आत्ताच ही नाराजी का व्यक्त केली असा प्रश्न देखील उपस्थित करण्यात आला होता. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, काही वेळापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पत्रकार परिषद पार पडली आणि आता Budguzar यांची हकालपट्टी झालेली आहे.
खरं आहे, Budguzar यांची हकालपट्टी झालेली आहे. कारण खरं तर Budguzar यांनी जो काही बॉम्ब काल या ठिकाणी Nashik मध्ये फोडला त्यामुळे अस्वस्थता ही मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये निर्माण झाली. Budguzar यांनी शिवसेनेमध्ये आलबेल नाही आणि अनेक जण नाराज आहे असं म्हटल्यामुळे पुन्हा मोठी फूट पडते की काय अशी शंका या ठिकाणी निर्माण झाली होती आणि त्यामुळे ही तातडीनं प्रेस कॉन्फरन्स जिल्हा प्रमुखांनी या ठिकाणी घेतली. मात्र ही प्रमुख प्रेस कॉन्फरन्स सुरू असतानाच uddhav thackeray आणि संजय राऊत यांचा फोन आला आणि सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी त्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं जाहीर केलं. Sudhakar Budguzar यांची ही हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूणच जर आपण बघितलं तर एक भाजपचे, म्हणजे आपण म्हणूया भाजपसोबत जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे अशी चर्चा गेले अनेक दिवसांपासून Sudhakar Budguzar यांच्याबाबत होती आणि ते स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांना जाऊन भेटले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं हा उद्रेक झाल्याचं आपल्याला म्हणता येईल. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की संजय राऊत यांना एक तासभर आधी ते भेटले आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटायला गेले. त्यामुळे यामध्ये नेमकं दडलंय काय अशी चर्चा ही मोठ्या प्रमाणात होती आणि त्यामुळेच याला विराम देण्यासाठी आज ही भूमिका घेण्यात आली आहे.
योगेश, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते, आपल्यासोबत असेच जोडलेले राहा. नेमकी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद पार पडली, त्यावेळेस काय प्रतिक्रिया दिली होती पाहूयात.
काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर मेसेज बाबा काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल म्हणून हकालपट्टी झाली असेल. नाही नाही, आम्ही काही तक्रारी करत नाही, आम्ही काम करत असतो.
सूर्यवंशी साहेब, आपण जे सांगितलं की आपण जे म्हणत होता, काल बडगुजर जे आरोप करत होते की इतरही अनेक लोक नाराज आहेत पक्षात, आपण बदलत नाही.
नाही नाही, बाकीचे लोक आमच्या संपर्कात आहे, काही कोणी नाराज नाही. आम्ही सर्व लोक आमच्या सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांची संपर्कात आहोत आणि आमच्या पक्षाचं काम करत राहू.
सलीम कुत्ता प्रकरण दाबण्यासाठी ते पक्ष बदलत आहे असं म्हणतात.
अहो, या भारतीय जनता पार्टी जेव्हा या सलीम कुत्तावर ओरडत होते, सिरियल लावली होती मीडियामध्ये, आणि तेच लोक त्यांना आता गोड लागायला लागले. म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा प्रश्न हा 10 वर्षापासून पेंडिंग आहे, त्याच्या नावाखाली जाऊन तुम्ही पक्षप्रवेशाचं कट कारस्थान केलं असेल असं हकलपट्टीवरनं जाणवतं.
सूर्यवंशी साहेब, आणखी अनेक जण नाराज आहेत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. अजून पुढे काही जणांची हकालपट्टी केली जाईल.
एक गोष्ट लक्षात ठेवा, 2.5 वर्षामध्ये ही जी बंडखोरी झालेली आहे, ही जी गद्दारी झाली आहे, पूर्ण देश आणि महाराष्ट्र बघतोय. आम्ही आमच्या लोकांना थांबवतोय, काम करतोय, थांबणार आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचं काम करू. ते कोण कोण आहे याचा आम्ही शोध घेऊ, काय विषय नाही.
आणि यानंतर आपण पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी योगेश यांच्याकडे जाणार आहोत. योगेश, Budguzar यांची हकालपट्टी तर झालेली आहे, त्यांनी स्वतः आपण नाराज असल्याचं म्हटलेलं होतं, मात्र त्याचसोबतच
त्यांनी सांगितलं, संजय राऊतनी बघितलं साहेबांनी की या ठिकाणी प्रेस चालू आहे, त्यामुळे त्यांनी ताबडतोब फोन केला आणि त्या फोनमध्ये मला सांगितलं की तुम्ही तिथं प्रेस चालू आहे तर जाहीर करून टाका, आणि म्हणून आम्ही जाहीर केलं. हे जाहीर करण्यामागचा आज असा उद्देश नाही आहे, त्यांच्यावर बडगुजरांना अन्याय करायचा हाय उद्देश नाही आहे, परंतु काल त्या पद्धतीनं त्यांनी बाईट दिली, आम्ही तुम्ही सर्वांनी पाहिलेले, ती त्या ठिकाणी प्रत्येकाला खटकली, ती चुकीची बाईट होती. त्यांनी इतके मोठे नेते झाले नाही की त्यांनी सांगायचं उद्धव साहेब भेटता, आदित्य साहेब, अशा पद्धतीचं बाईट जो प्रामाणिक शिवसैनिक तो देणार नाही.
नाही, पण
ते त्यांनी दिलं, ते पक्षाविरुद्ध होतं म्हणून त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे.
त्यांची हकालपट्टी करण्यात, पण विलास शिंदे हे पण म्हणतात की ते उपनेते आहेत, ते त्रयस्थ व्यक्ती नाहीत, त्यांनी जे भूमिका मांडली ते उपनेते म्हणून मांडली, मग यात तथ्य नाहीये का? कारण एकूणच थोडंसं अस्वस्थता शिवसेनेमध्ये आपल्याला दिसून येते.
कुठली कुठली भूमिका त्यांनी मांडली? उपनेता आहे, मान्य आहे ना आम्हाला, आदरणीय उद्धव साहेबांनीच त्यांना उपनेता केलं हे आम्हाला मान्य आहे, परंतु त्यांनी जी भूमिका घेतली ती उपनेता म्हणून काय भूमिका घेतली? काल जे काय स्टेटमेंट केलं अशा पद्धतीचं स्टेटमेंट शिवसैनिक कधीच करत नाही, ते चुकीचं स्टेटमेंट झालं आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर पक्षविरुद्ध कारवाई म्हणून त्यांना पक्षातून काढून टाकलं.
एकूणच पक्षविरोधी कारवाया करण्यामध्ये Sudhakar Budguzar हे गुंतले होते असा संशय uddhav thackeray आणि त्याचबरोबर पक्षाचे नेते uddhav thackeray आणि त्याचबरोबर संजय राऊत यांना आला आणि त्यामुळे हे तातडीनं त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आज त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा शिवसेनेतल्या सुंदोपसुंदीबद्दल किंवा अस्वस्थतेबद्दलची चर्चा सुरू झाली आहे.
तर या कारवाईनंतर आम्ही Sudhakar Budguzar यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कोणताही प्रतिसाद दिलेला नाहीये. काल त्यांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केलेली होती आणि त्यानंतर आता त्यांच्यावर ही कारवाई झालेली आहे. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी योगेश यांच्याकडे जाऊयात. योगेश, Sudhakar Budguzar यांची हकालपट्टी झालेली आहे. आपण स्वतः तर नाराज आहोत, पण सोबतच 10 ते 12 जण नाराज असल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. आता तुम्ही काही वेळापूर्वी जी बातचीत केली त्याच्यामधून देखील समोर आलं की ते उपनेते होते, त्यामुळे पक्षामध्ये जी काही नाराजी आहे ती त्यांना नक्कीच माहिती असणार आहे आणि हीच नाराजी त्यांनी बोलून दाखवलेली होती. मात्र आता पक्षामध्ये ज्या काही कारवाई झालेली आहे त्यानंतर त्यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत की कोणतीही नाराजी सध्या पक्षामध्ये दिसत नाहीये.
खरं आहे, पण आता आपण जर बघितलं विलास शिंदेची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्यात विलास शिंदे हे सुद्धा नाराज नसल्याचं काही बोलत नव्हते, मात्र त्यांनी काही गोष्टींबद्दल खदखद व्यक्त केली. त्यांनी ज्यावेळेस जिल्हा प्रमुख निवडले गेले त्यावेळेस खरं म्हणजे माझा प्रमोशन होणं आवश्यक होतं, मात्र ते झालं नाही, त्यामुळे मी काही बोललो नाही, पण मी राजीनामा दिला होता असंही त्यांनी कबूल केलं. त्यावेळेस संजय राऊत आणि इतर पदाधिकाऱ्यांनी आग्रह केल्यामुळे मी तो राजीनामा परत घेतला हेही त्यांनी कबूल केलं. त्यामुळे थोडीशी नाराजी ही या निवडणुकीमध्ये आपल्याला एके जे काही नवीन संघटनात्मक बदल केले त्यामध्ये होती हे यामध्ये स्पष्ट झालं आहे आणि हे Sudhakar Budguzar यांनी सांगितलं होतं. मात्र हे उघडपणे सांगितल्यामुळे आज यामध्ये एक मोठा बॉम्ब स्फोट हा शिवसेनेमध्ये अंतर्गत उबाठा गटामध्ये झालेला आहे आणि त्यामुळेच एकूण ही हकालपट्टी करण्यात आलेली आहे. कारण ही हकालपट्टी झाली नसती तर येणाऱ्या काळामध्ये या सर्वच शिवसैनिकांनी उघडपणे आपल्या भूमिका मांडल्या असत्या, सर्व पदाधिकाऱ्यांनी उघडपणे भूमिका मांडल्या असत्या आणि येत्या काळामध्ये महापालिका निवडणुकांसाठी ही भूमिका अडचणीची ठरली असती.
नक्कीच योगेश, जे संघटनात्मक बदल करण्यात आलेले होते त्या बदलांमुळेच आता अनेक नेत्यांमध्ये कुठेतरी खदखद पाहायला मिळते आणि हीच खदखद उघडपणे बोलून दाखवल्यामुळे बडगुजरांवर ही कारवाई झालेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.